नमस्कार, N4 न्यूजमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे. लातूर जिल्ह्यातील रेणापूर या ठिकाणावरून एक बातमी येत आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यावरती संभाजी सेना या ठिकाणी भारी पडल्याचं चित्र दिसून आलं आहे. कारण संजय गांधी निराधार योजनाच्या याद्या या ठिकाणी अवघ्या 2 तासात लावल्या असल्याची बातमी मिळत आहे. तहसीलदारांच्या दारी संभाजी सेनेच्या वतीनं सुधाकर बाणे यांच्या नेतृत्वाखाली तहसील कार्यालय रेणापूर येथे ठिय्या आंदोलन करण्यात आलं. यावेळी संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष आणि प्रशासन यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत तहसील कार्यालयात ठिय्या मांडला. यावेळी प्रशासन खडबडून जागं झालं आणि याद्या लावायला सुरुवात केली. यावेळी या आंदोलनात संभाजी सेनेचे कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. N4 न्यूजसाठी कोंडीराम काळे, ब्युरो चीफ, मराठवाडा.
पुढारी कसा जातो घेऊन? मग आता सांगा, आम्ही जर आरोप केला तुमच्यावरती, एका पावतीचे तुम्ही किती पैसे घेतले सांगा, किती वाईट वाटल. या रेणापूर तालुक्यातील संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ योजनेमध्ये ज्या ज्या लोकांनी अर्ज दाखल केले होते अशी प्रलंबित यादी या रेणापूर तहसील प्रशासनानं गेल्या 6 महिन्यापासून जाहीर केली नव्हती. लाभार्थी संभाजी सेनेच्या पदाधिकाऱ्याकडे येऊन या प्रश्नाची माहिती ज्यावेळेस पदाधिकाऱ्यांना दिली त्यावेळेस संभाजी सेनेच्या वतीनं तहसीलदार साहेबांना गेल्या 1.5 महिन्यापासून वेळोवेळी निवेदनं देऊन मंजूर प्रलंबित यादी जाहीर करावी अशी विनंती केली होती, परंतु प्रशासन ती मंजूर यादी काही जाहीर करीत नव्हते. म्हणून आज संभाजी सेनेच्या वतीनं तहसीलदार साहेबाच्या कॅबिनमध्ये बेमुदत ठिय्या आंदोलन संभाजी सेनेनं चालू केलं होतं. जवळपास आंदोलन 11 वाजता चालू झालं होतं, तर आता 1 वाजता 1 वाजता तहसील प्रशासनानं या ठिकाणी मंजूर यादी जाहीर केलेली आहे. त्या यादीची एक प्रत आम्हाला या ठिकाणी दिलेली आहे आणि एक अर्ध्या तासाच्या आत या ठिकाणी ती यादी लावू असं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. या मागणीसाठी आज या ठिकाणी संभाजी सेनेच्या वतीनं लाभार्थ्यांना सोबत घेऊन जवळपास 2 तास हे आंदोलन केल्याच्या नंतर या ठिकाणी प्रशासनाला जाग आलेली आहे आणि आमची मागणी मान्य झालेली आहे.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।